20/11/2025 रोजी गुरुवारला दुपारी 2 वाजता लोककला सेवा मंडळ ऑल इंडियातर्फे ख्रिशिता सभागृह, बस स्टॉप मागे, सावरगाव, तालुका नरखेड येथे लोककलावंतांचं सादरीकरण कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय कविवर्य प्राध्यापक राजकुमार घुले, तर कार्यक्रमाच्या उद्घाटिका माननीय श्रीमती श्वेताताई रहांगडाले, प्रमुख मंडळाच्या अतिथीत श्री पुरुषोत्तमजी डांगोरे, महाअध्यक्ष सौ सुनीता काळे, श्री संजय खोडे, शेतकरी कृती समिती काटोलचे अध्यक्ष बाबाराव वाघमारे, उपाध्यक्ष व माजी सेवानिवृत्त उपप्राचार्य प्राध्यापक रमेश येवले, कोषाध्यक्ष सुभाषजी नोरोलिये, सौ अरुणा डहाके, रवींद्र भक्ते, श्री सचिन कडू, पद्माताई मुसळे, सुनील चौधरी, राजूजी भोयर, उर्मिला चौधरी, ज्योत्सना मदनकर, तर लोककला राष्ट्रीय कार्यकारिणी पदाधिकाऱ्यांमध्ये श्री सुभाष तगाळे, रूपचंद उमाळे, सौ जयश्री धोटे, सुरेखा शिंदे, श्री व्यंकट गजभिये, सौ पुष्पा सावरकर, भगवानजी वानखेडे, बंडू तभाने, नंदाताई गोटे, चित्रा गुळदे, प्रिया नांदुलकर व इतर सर्व भारत देशातील प्राचीन लोककला टिकून राहावी व कलेचा प्रसार प्रचार व्हावा, लोककलावंतांना मंच मिळावा या उद्देशाने या कार्यक्रमाचे आयोजन केलेले होते. या माध्यमातून समाजात संस्कार, एकता आणि एकात्मतेचा संदेश लोकांमध्ये पोहोचतो. हे विशेष सादरीकरण सोहळ्याला अनेक कलाकार, कार्यकर्त्यांनी, स्थानिक नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. लोककला जिवंत ठेवण्यासाठी, नवीन पिढीपर्यंत तिचा वारसा पोहोचवण्यासाठी असले सादरीकरण सोहळे आवश्यक असल्याची भावना उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केली. कार्यक्रमाचे उत्तम आयोजन व नियोजन सौ लताताई खोडे व सहकारी यांनी केले. कार्यक्रमाला हजारोंच्या संख्येने महिला शक्ती व पुरुषांची उपस्थिती बघावयास मिळाली.